सकाळच्या घाईत लहान मुलांना टिफिनमध्ये किंवा ऑफिसमध्ये टिफिनसाठी झटपट भाजी बनवायची असेल तर मोड आलेल्या matkichi bhaji नक्की करून पहा. तुम्हाला चवदार भाजी खायची असेल तर अशी बारीक मटकी नक्की घ्या, जी चवीला सुद्धा अप्रतिम लागते. आणि पाहू शकतात मटकीला भरपूर असे मोडसुद्धा आलेले आहेत. तर इथे आपण 125 ग्रॅम म्हणजेच पाव किलोचा अर्धा भाग मटकी भिजवून तिला छान मोड आणून घेतले आहे. तर चला झटपट मटकीची सुकी भाजी कशी बनवतात हे पाहून घेऊया. नमस्कार मंडळी, मी वैशाली पवार आणि माझी मम्मी तुमचं आपल्या माऊलीच किचनमध्ये मनापासून स्वागत करते. तर इथे पॅन गरम झाला की यामध्ये 2 पळी इतकं तेल घालून घेऊ. आता यामध्ये 5 ते 6 पाकळ्या ठेचलेला लसूण घालून घेऊ. लसणामुळे matkichi bhaji चवीला खूप छान लागते. यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालून घेऊया. तर इथे मी 2 मोठे कांदे घेतले आहे. आता 8 ते 10 पाकळ्या कढीपत्त्याची पानं घालून घेऊ आणि सर्व छान परतून घेऊया. इथे कांदा आपल्याला नरम होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. खूप असा गुलाबी रंग होईपर्यंत भाजून घ्यायची गरज लागत नाही. या पद्धतीने तुम्ही सुद्धा एकदा तरी अशी भाजी बनवून पहा, तुम्हाला नक्कीच आवडेल. शिवाय 8 ते 10 मिनिटांमध्ये भाजी तयार होते. आता यामध्ये एक लहान आकाराचा बारीक कापून घेतलेला टोमॅटो घालून तो सुद्धा छान परतून घेऊया. तर इथे टोमॅटो नरम झाला की यामध्ये पाव चमचा हळद घालायची आणि एक मोठा चमचा कांदा लसूण मसाला घालून सर्व एकजीव करून घ्यायचं. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मसाला भाजला की यामध्ये चवीनुसार मीठ घालून पुन्हा सर्व परतून घ्यायचं. आता यामध्ये मोड आलेली मटकी घालून घेऊया. मटकीला किती मोड आले आहेत तुम्ही पाहू शकतात आणि शक्य असल्यास अशी बारीक मटकी घ्या जी चवीला अगदीच भन्नाट लागते आणि पटकन शिजली सुद्धा जाते. तर इथे सर्व एकजीव करून घेऊ. एकजीव करून झालं की यामध्ये अर्धा पेला पाणी घालायचा, ते यासाठी जेणेकरून भाजी हलकीशी ओलसर राहते. अगदी sukki bhaji नको असेल तर थोडंसं पाणी घातल्याने भाजी छान ओलसर राहते. आता यामध्ये 2 लहान चमचे शेंगदाण्याचं कूट घालायचं आणि सर्व एकजीव करून झालं की यावर झाकण ठेवून 8 ते 10 मिनिटं भाजी मंद आचेवर शिजवून घ्यायची. तर 10 मिनिटं झाली आहे, भाजी पाहून घेऊया. तर भाजी छान शिजली आहे. यावर बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊ. बारीक मटकी असल्यामुळे पटकन शिजली जाते. भाजी पाहू शकतात मस्त चटकदार दिसत आहे. अगदीच झटपट आणि कमीत कमी साहित्यामध्ये ही भाजी बनली जाते. यामध्ये तुम्ही बारीक चिरून बटाटासुद्धा घालू शकतात. बटाटा घालून बनवली तरीसुद्धा भाजी उत्तम लागते. ही गावरान matkichi bhaji भाकरीसोबत, चपातीसोबत तर भन्नाट लागते. तर लहान मुलांना आणि ऑफिसमध्ये टिफिनसाठी सकाळच्या घाईत झटपट काही भाजी बनवायची असेल तर सर्वात सोपी रेसिपी आहे. झटपट होणाऱ्या मटकीच्या भाजीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे नक्की कळवा आणि आज वेळात वेळ काढून तुम्ही माझा व्हिडिओ पाहिलात त्यासाठी तुम्हा सर्वांचे मनापासून आभार. लवकरच भेटूया अशा छानशा आणि नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वादिष्ट खा आणि आस्वाद मिळवा. माऊलीज किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.